नमस्कार मंडळी, मी अर्जुन नाईक परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ बनण्याचं कारण असं आहे की तुम्ही बघू शकता माझ्यासमोर जो मेथी घास आहे आपल्या जनावरांसाठी किंवा शेळ्यांसाठी आपण लावलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं समोर दिसत असेल. तर असा घास कापण्याची पद्धत कशामुळे आहे आणि असा घास कापल्याच्या नंतर याचा फायदा काय होतो ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आता बघू शकता आपल्याकडे जवळपास एक दहा वाप्यापर्यंत वाप्या आहेत, म्हणजे एक चार गुंठ्यापर्यंत घास आहे, तीन तीन ते चार गुंठ्यापर्यंत. तर मिनिमम तीन गुंठे आपण धरू शकतो. तीन गुंठ्याचा घास आहे आणि आपण जो असा कापलेला आहे ह्याचं कारण काय आणि घास कोणत्या पद्धतीनं कापायचा आणि कसा कापायचा हा थोडक्यात सांगणार आहे. तर आपण एका एक वापे कापलेले आहेत, असे का कापलेत तर काय होतं, उंदरं लागू नये घासाला. पहिली गोष्ट काय होतं, आता ही बघू शकता ह्या साईडला आता कापणा म्हणजे एक सलग दिसतोय का असा घास खालीवरी आहे. आता हे मधला वापा जो आहे तो अगोदर कापलेला आहे, हा कापायचा आहे आता, म्हणजे कापायच्या रेंजमध्ये आहे हा वापा. तर काय होतं, असा घास कापल्याच्या नंतर बघू शकता आता हा आपला वापा जसा कापायचा चालू आहे समोर दिसतोय तुम्हाला. असा कापल्याच्या नंतर काय होतं, आणि ह्याच्या अगोदर हा कापलेला, तर ह्याने काय होतं, उंदरं जे लाग लागतात घासाला, तो उंदरं लागू नाहीत म्हणून काय होतं, जसं आपण घास कापल तसा तो वापा रिकामा होतो, मधला शिल्लक राहतो. उंदराला सलग पळण्याला किंवा सलग होल मारण्यासाठी जे बिळं पाडतात राहण्यासाठी ती पाडू शकत नाहीत, कारण जसं हे आता वापा खुल्ला झाला आणि हे काळा मधला जो चालू आहे तर ह्याच्यात जर होल आलं किंवा ह्याच्यातून त्याला जर हिकाडे वाप्या जायचं म्हटलं तर मोकळ्या वाप्यातून जातात. मग मोकळ्या वाप्यातून जायचं म्हटल्याच्या नंतर मांजर असेल किंवा जंगली कोणते पक्षी प्राणी असतील जे उंदरासाठी घातक आहेत ते त्यांना पकडतात. त्याच्यामुळं झिगझॅग पद्धतीनं म्हणजे एकाड एक वापा का कापण्याच्या पद्धतीमुळे उंदरापासून बऱ्यापैकी आपलं संरक्षण होतं. त्याच्यामुळं असा घास कापणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी पद्धत, ज्यावेळेस किडे मावा पडतो, इग्न असते, त्यावेळेस असा कापल्याच्या नंतर हवा खेळती राहते, मधले जे किडे डायरेक्ट ह्याच्यावर कापल्याच्या नंतर इकडे जातात, तसं पुढं पुढं सरकत नाहीत. हवा खेळती राहिल्याच्या खेळ खेळती राहिल्याच्या नंतर इग्न कमी पडतं, जे रोगराई पडते ते कमी पडतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं घास कापणं गरजेचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की कळवा आणि परत एकदा सर्वांचे धन्यवाद.